लोक होते. भाने पुढे आले, बाबांचे चपराशी बसले दोन पाठीवरी. तभानेकडून बोलणे होत नव्हते भुकेने. बाबांचे दर्याद्र हृदयाने केला कृपा वर्षाव. तभाने येऊनी घरी लगेच गेले नागपुरी. दोन रुपये रोजची मजुरी केली काही दिवस. अर्ज केला तभानेने. त्यापुढे पंधरा दिवसांनी परिवहन मंडळांनी नोकरी दिली. संतांनी कृपा केली, बुद्धीला गती मिळाली, जीवनाची वळणे कळली, गाळी निघाली सुरक्षित. सुखसरिता वाहू लागली, तभानेची दुर्दशा निमाली, पत्नी ही सुंदर मिळाली, आदर्श गुरुहस्तश्रमी. सुखदेव पाटील चौधरी सिर सिरलस ही वतनदारी, घरी धन संपत्ती सारी, विपुल संत कृपेने. बाबांना सद्गुरु मानून यायचे कराया दर्शन. एके दिनी कर सद्गुरु प्रश्न, देवा मला नेरला न्याल. सुखदेवरावांनी त्यावर नम्रपणे दिले उत्तर, मी काय आपणास नेणार, तुम्ही घ्यावे करवुणी. गुलाबशहा मुसलमान उत्तम वानखडे मिळून गाडी ठरवली चौधरीन. आले आर आरवीवरुनी टाकरखेडी, गाडी आणली दरबारी, बाबा आले दरबारी. जगा कोणाची कोण्या घरी धतले का लाहण्या, आज नाही जाण्यावर येई सूर्योदयानंतर. ऐसे बोलूनी गुरुवार परतले कोटीमध्ये. पुढे काही दिवसांनी सावरला नेले बोंडेने. एक दिवस थांबुनी आले अमरावतीसी. तेथे इंगोलेचे घरी गेले हे त्रिपुरारी. केली पावन इंद्रपुरी, घेतले दर्शन गाडगे बाबांचे. हे हो.